अगं आई, खूप उशीर झाला आहे. लवकर तयार हो. ट्रेन अवघ्या काही वेळात येईल. तुझे सर्व सामान व्यवस्थित पॅक करून घे. उगाच काही विसरायला नको. जे काही आवश्यक आहे ते सर्व आठवणीने ठेव. एवढं बोलता बोलता मुलगा खोलीतून बाहेर आला. तेव्हा बाई त्याला म्हणाल्या, अरे बेटा, काळजी करू नकोस. मी सगळं सामान ठेवले. फक्त दोन जोड कपडे तर घ्यायचे आहेत. बाकीच्या सगळ्या गोष्टी सुनेने ठेवल्या आहेतच. मला फक्त कपडे ठेवायचे आहेत, बाकी काही घ्यायचे नाही. यावर मुलगा पुन्हा आत आला आणि म्हणाला, फक्त कपडे? आई, मी तुला कपड्यांसोबत काही खाण्यापिण्याच्या वस्तूही घ्यायला सांगितल्या होत्या. आणि हो, फक्त दोन जोड कपडे ठेवू नकोस, जरा जास्तीचे कपडे ठेव. कारण ऐनवेळी जर जिथे जास्त दिवस थांबण्याचा प्लॅन झाला तर? जरा जास्त कपडे असतील तर काय फरक पडणार आहे? आपल्याला पुन्हा तर इथे यायचंच आहे ना. तू पटकन तयार हो. तोपर्यंत मी जाऊन बघतो की पूजा तयार झाली की नाही. हो, जाऊन बघ. गाडी आली तर तिचे सगळे सामान राहून जाईल. आणि जे सामान घेऊन जायचे आहे ते सर्व सामान बाहेर दावा दाराजवळ नेऊन ठेव. खरं तर आज बाईंच्या घरी सकाळपासून धावपळ, गोंधळ सुरू होता. कारण त्या आपल्या कुटुंबासह वैष्णो माता मंदिरात दर्शनासाठी जात होत्या आणि तेव्हा त्या खूप उत्साही होत्या. कारण आपल्या मुलाच्या लग्नासाठी प्रार्थना केली होती. त्यांना मुलगा थोडा सावळा रंगाचा होता. त्याला पटकन स्थळ मिळत नव्हतं आणि जेव्हा नातं जुळलं तर काही कारणाने नातं तुटलं. त्यामुळे बाईंनी प्रार्थना केली होती की मुलाचं लग्न झालं तर मुलगा असून दोघांना घेऊन मी दर्शनाला येईन. पण आपण जसा विचार करतो प्रत्यक्षात तसे होईलच असे नाही. माता राणीने त्यांची विनंती ऐकली आणि त्यांच्या मुलाचे लग्नही झाले. पण त्यानंतर लगेचच त्या माता राणीच्या दर्शनाला जाऊ शकल्या नाहीत. कारण लग्नानंतर त्यांच्या घरात काही ना काही कामं निघाली, त्यामुळे त्या जाऊ शकल्या नाहीत. आणि त्यानंतर दिवस गेले, महिने गेले आणि वर्षही उलटून गेले. आता तर त्यांच्या मुलाच्या लग्नाला बरीच वर्ष झाली होती. त्यांना आठ वर्षांचा मुलगाही होता. आणि शेवटी आज तो दिवस आलाच जेव्हा बाईंनी केलेली प्रार्थना पूर्ण होणार होती. त्यामुळे त्या खूप आनंदी होत्या. थोड्याच वेळात सर्वजण तयार झाले आणि सामान घेऊन घराबाहेर पडले. काही वेळाने त्यांची गाडीही आली आणि माता राणीचे नाव घेऊन सर्वजण वैष्णोदेवी मातेचे दर्शन घेण्यासाठी घरातून निघाले. रस्त्यात बाई माता राणीला केलेल्या नवसाचा विचार करत होत्या आणि माता राणीचे नामस्मरण करत होत्या. शेवटी एवढ्या लांबच्या प्रवासानंतर ते लोक प्रथम हरिद्वारला पोहोचले. गंगेत स्नान करून पुढे निघाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते लोक वैष्णोदेवीच्या दारात पोहोचले. आता पुढील यात्रा त्यांना पायी प्रवास करायचा होता. म्हणजे माता राणीचे दर्शन घेण्यासाठी त्यांना डोंगर चढायचा होता आणि शेवटी ते उंच पर्वत चढू लागले. मुलगा आणि सून त्यांच्या आईला आधी लहान मोठ्या मंदिरांना दर्शन घेण्यासाठी घेऊन जाऊ लागले.
तेव्हा कमलाबाई म्हणाल्या की सर्वात आधी आपण देवीचे दर्शन घेऊ, मी केलेला नवस पूर्ण करू, मग बाकीचीही मंदिरे जाऊन देवाचे दर्शन घेऊ. असे सांगून बाई पुढे चालू लागल्या. सून आणि त्यांचा मुलगा त्यांच्या आठ वर्षांच्या मुलासह त्यांच्या मागे मागे चालत राहिले. शेवटी टेकडीच्या माथ्यावर जाऊन सगळ्यांनी माताराणीचे दर्शन घेतले. काही वेळ तिथे थांबले, गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांनी खूप छान वेळ घालवला. आपल्या मुलांना आनंदी पाहून बाईंनाही खूप आनंद झाला. माझे कुटुंब असेच एकत्र हसत खेळत आनंदात राहावे अशी प्रार्थना करून ते तेथून खाली आले. त्यांना आणखीन काही ठिकाणी दर्शनाला जायचे होते, पण बाई खूप थकल्या होत्या. त्यामुळे ते लोक आराम करण्यासाठी सरळ हॉटेलमध्ये जायला निघाले. तिथे त्यांनी थोडा वेळ आराम केला आणि तीन चार वाजण्याच्या सुमारास पुन्हा देवदर्शनाला जायला बाहेर पडले. तेव्हा अचानक सुनेच्या पायात मोच आली, म्हणून ते लोक पुन्हा त्यांच्या खोलीत आले. सर्वांनी एकत्र बसून रात्रीचे जेवण केले आणि झोपण्याची तयारी करू लागले. तितक्यात त्यांचा नातू, जो जेमतेम आठ वर्षांचा होता, तोही आजीसोबत झोपण्याचा हट्ट करू लागला. पण त्यांचा मुलगा त्याला त्याच्या आईकडे जाण्यापासून रोखले आणि त्यांना सांगितले की आजी थकली आहे, तिला आराम करू दे, तू तिला बोलण्यात गुंतवू नकोस. तेव्हा त्याची आजी म्हणाली की अरे, त्याला का ओरडत आहेस? मुलाला जर माझ्याजवळ राहायचे आहे तर राहू देत, उलट मलाही आवडेल. यावर त्यांचा मुलगा म्हणाला, आई झोपायला काही हरकत नाही, तो तुझ्यासोबत झोपला असता, पण पूजाच्या पायाला जखम झाली आहे, त्यामुळे ती आधीच रडत आहे. जर हा तिच्यासोबत थांबला तर तिला तिच्याही मनाला बरे वाटेल, नाही तर तिला जास्त त्रास होत राहील. त्यांच्या मुलाचे बोलणे ऐकून बाईने मान हलवली आणि आपल्या नातूला म्हणाल्या, बाळा जा, तुझ्या आईकडे जाऊन झोप, उद्या माझ्याकडे येऊन झोप. आजीने म्हटल्यावर मूलही त्यांच्या आईकडे झोपायला गेला. रात्री सर्वजण शांत झोपले आणि सकाळी बाईंना जाग आली आणि त्या आपल्या मुलांच्या आणि सुनेच्या खोलीकडे जाऊ लागल्या. पण जेव्हा त्या त्यांच्या मुलाच्या खोलीत पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की तिथे कोणीच नाही आणि खोलीला बाहेरून कुलूप लावले आहे. त्या टेन्शनमध्ये आल्या, पण मग त्यांना वाटले की कदाचित सुनेला डॉक्टरकडे घेऊन गेला असेल. मुलगा काही वेळात परत येईल या विचारात त्या वाट पाहत राहिल्या. एक तास गेला, दोन तास झाले आणि अशीच सकाळची दुपारी झाली, तरी मुलगा आणि सून परत आले नव्हते. आता त्यांना काळजी वाटू लागली होती. त्या रिसेप्शनला जाऊन विचारू लागल्या, मॅडमला माझ्यासोबत माझा मुलगा आणि सूनही होती, त्यांची रूम बाहेरून बंद आहे, ते कुठे गेले आहेत का? तेव्हा रिसेप्शन बसलेल्या मुलीने त्यांच्या मुलाचे नाव विचारले आणि जेव्हा बाईंनी त्यांच्या मुलाचे नाव सांगितले तेव्हा रिसेप्शनिस्टने सांगितले की आज सकाळीच इथून निघून गेले आहेत. हे ऐकून त्या घाबरल्या आणि म्हणाल्या, बेटा जरा नीट तपासून सांग मला की खरंच माझा मुलगा गेला आहे का?
आणि जर तो गेला आहे तर त्याची बायकोही सोबत होती का? तेव्हा ती म्हणाली, सकाळी जेव्हा मी इथे येत होती तेव्हा मला एक मुलगा आणि एक नवरा बायकोला जाताना तर पाहिले, पण मी ठामपणे सांगू शकत नाही की ते तुमचा मुलगा आणि सून आहेत की दुसरे कोणीतरी. मला नाही माहीत, पण तुम्ही सांगत असलेल्या नावाचे दोन खोल्या बुक केल्या होत्या. आज सकाळीच एक खोली रिकामी झाली आहे आणि उद्यापर्यंत एक खोली बुक आहे. त्या बिचारा आता खूप काळजीत पडल्या. त्यांना कळत नव्हते की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना न सांगता कुठे गेले आणि तेही त्यांना एकटीला सोडून गेले. दिवसभर त्या चिंतेत आपल्या मुलांची परत येण्याची वाट बघत बसल्या की थोड्या वेळाने ते परत येतील, पण रात्र झाली तरी मुलं परत आली नाहीत. तेव्हा त्यांचा धीर सुटला. त्यांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेलाही फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोन कोणी उचलला नाही. त्यांनी मुलाचा आणि सुनेचा नंबर डायरीत लिहून ठेवला होता. दुसऱ्या कोणाचाही नंबर त्यांच्याजवळ नव्हता, कारण त्यांचा फोनही मुलाकडे होता. काल जेव्हा ते पर्वत चढत होते तेव्हा त्यांनी त्यांचा फोन ठेवण्यासाठी त्यांच्या मुलाला दिला होता आणि म्हणूनच त्यांच्याकडे कोणाचाही फोन नंबर नव्हता. शिवाय त्यांच्या मुलाचाही काहीच पत्ता नव्हता. आता कुठे जायचे त्यांना कळत नव्हते. आजचा दिवस तर संपला होता आणि दुसऱ्या दिवशी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना खोली रिकामी करायला लावली असती. त्यानंतर मात्र त्या कुठे गेल्या असत्या, काय केले असतं, काही वेळ त्यांना काही समजले नाही. तेव्हा त्या शांत चित्ताने देवाचे ध्यान करू लागल्या. त्यांचा डोळा कधी लागला कळलेच नाही. पूर्ण दिवस रडत रडत त्या झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशीचा सूर्य उगवला होता आणि आता फक्त आजच त्या या हॉटेलमध्ये राहू शकणार होत्या. संध्याकाळपर्यंत त्यांना रूम खाली करायला लागली असती किंवा आणखीन पैसे जमा करायला सांगितले असते, पण त्या काय करणार? त्यांच्याकडे ना पैसा होता ना कसलीही सोय. ती स्वतःच एवढ्या अडचणीत अडकल्या होत्या. त्या पुन्हा त्या रिसेप्शनवर असलेल्या मुलीशी बोलल्या आणि तिला सर्व अडचणी सांगितल्या. तेव्हा ती मुलगी संकोचून म्हणाली, आंटी वाईट वाटून घेऊ नका, पण इथे अनेकदा असं होतं. कधी कोणी आईवडिलांना घेऊन मंदिरात सोडून निघून जातात, तर कधी कधी गर्दीत हरवल्याचा आव आणून काही लोक फसवणूक करून आई वडिलांचा हात आणि साथ दोन्ही सोडून निघून जातात. तुमच्यापासून सुटका करून घेण्यासाठी तुमच्या मुलानेही असेच काहीतरी केले असेल. मला तर आत्ताच्या मुलांचे काहीच कळत नाही. जेव्हा त्यांची मुलं त्यांच्यासोबत असं करतील तेव्हा त्यांना कळेल. जेव्हा त्या मुलीने असे सांगितले तेव्हा बाई म्हणाल्या की नाही बेटा, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. माझा मुलगा आणि सून अजिबात असे नाहीत. ते माझ्यावर खूप प्रेम करतात. ते माझी खूप काळजी घेतात. ते मला कधीच काही करू देत नाहीत. पण अचानक ते कुठे निघून गेले मला तर त्याची काळजी वाटत आहे. कदाचित त्यांच्यासोबत काहीतरी अज्ञात तर घडले नसेल ना? हे सर्व विचार करून माझे हृदय तुटत आहे. तेव्हा ती मुलगी त्यांच्याकडे पाहत म्हणाली, आंटी देव करो सर्व काही ठीक असो आणि तुमचा मुलगा आणि सून संध्याकाळपर्यंत परत येऊन तुम्हाला सोबत इथून घेऊन जातील. नाहीतर. असे बोलून ती मुलगी गप्प झाली. तेव्हा बाई म्हणाल्या, नाही तर काय बेटा, मला माहीत आहे की मला या हॉटेलमधून हाकलून दिले जाईल, पण मला पूर्ण विश्वास आहे की माझा मुलगा संध्याकाळपर्यंत मला इथे न्यायला नक्की येईल.
जरी तो आला नाही तरी मला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काहीतरी मार्ग शोधावा लागेल. नाहीतर कुणास ठाऊक माझ्या मुलाला आणि सुनेला यावेळी माझी गरज असेल. ते कुठल्या तरी संकटात अडकले असतील. मला तर सगळ्यात जास्त याच गोष्टीची चिंता आहे की माझी मुले कोणत्या संकटात सापडायला नको. रिसेप्शनवर बसलेली मुलगी हे सगळं ऐकत राहिली आणि काहीच बोलली नाही. जेव्हा बाई त्यांच्या खोलीत निघून गेल्या तेव्हा ती मुलगी तिच्या मैत्रिणींना म्हणाली, हे बघ, असं असतं एका बाईचं हृदय. मुलगा सून त्यांना इथे सोडून निघून गेले आणि मला पूर्ण आशा आहे की तो पूर्णपणे बरा आहे, त्याला काही झालं नसेल. उलट आपल्या आईला इथे सोडून चांगली मजा करत असतील. पण बघ, त्या बिचारीला तिच्याच मुलाची काळजी वाटते. खरंच आईचे मन असे असते? ती आपल्या मुलांवर खूप प्रेम करते. हे देवा, संध्याकाळपर्यंत काहीतरी मार्ग काढ, नाहीतर माझ्यासमोरच या मावशींना बाहेर काढले तर मला खूप वाईट वाटेल. पण मी काय करू, कारण मी स्वतःच माझ्या मामा मामी यांच्यावर निर्भर आहे. जर त्यांना मी यांची मदत करायला सांगितले तर ते उलट मलाच घरातून बाहेर काढतील. असे असताना मी यांची काय आणि कशी मदत करू शकते? यावर तिची मैत्रीण म्हणाली की तू पण तुझ्या जागेवर बरोबर आहेस, टेन्शन घेऊ नकोस, काही ना काही मार्ग नक्कीच निघेल. आणि जेव्हा आपण या आंटींबद्दल विचार करत आहोत तेव्हा त्यांची मुले देखील त्यांना विचार करत असतील आणि ते जरी विचार करत नसतील तरी त्यांच्याबद्दल विचार करायला देव आहे ना. तू कशाला टेन्शन घेतेस? या समस्येवर ही तोडगा निघेल आणि असेही होऊ शकते की या आंटी यांच्या मनाची इच्छा पूर्ण होईल आणि तिचा मुलगा आणि सून तिला न्यायला येतील. तेव्हा रिसेप्शनला बसलेली मुलगी श्रेया म्हणाली, खरंच असं व्हायला हवं. आता असाच पुढचा पूर्ण दिवसही निघून गेला. बाईंनी कालपासून आजपर्यंत काहीही खाल्ले नव्हते आणि त्यामुळेच त्या खूप कमजोर वाटत होत्या. त्या पुन्हा रिसेप्शन आल्या आणि त्यांनी श्रेयाला एक कार्ड दिले, जे चुकून त्यांच्या कपड्यांच्या पिशवीत आले होते. त्यावर बाईंच्या शेजारचा घराचा पत्ता लिहिला होता. त्यावर बाईंच्या शेजारचा घराचा पत्ता लिहिला होता. त्या घरापासून त्यांच्या घरी सहज जाऊ शकत होत्या. त्या येऊन त्या श्रेयाला म्हणाल्या, बेटा, जर तू मला मदत केलीस तर मी माझी आयुष्यभर ऋणी राहीन. मी तुझे उपकार मरेपर्यंत कधीच विसरणार नाही. बेटा, मी एकदा घरी गेले तर माझ्या मुलांनाही शोधून काढेन की ते कुठे आहेत, ते कोणत्या अडचणीत सापडायला नको. यावर श्रेया त्यांना म्हणाली, आंटी प्लीज इथे असे बोलू नका, इथे बरेच क्लायंट आलेले आहेत. कृपया तुम्ही तुमच्या खोलीत जा, कारण तुम्ही इथे उभे राहून असे बोलू शकत नाही. इकडे सर्वजण तुम्हालाच पाहत आहेत. मग श्रेयाने बाईंना समजावून सांगून त्यांच्या रूममध्ये पाठवले. पण बाई त्यांच्या खोलीकडे जाऊ लागल्या आणि अचानक वाटेत चक्कर येऊन खाली कोसळल्या. हे पाहून लोकांची गर्दी जमली. श्रेयाने त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडले आणि त्यांच्याच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या मदतीने त्यांना त्यांच्या खोलीत सोडून आले आणि त्यांच्याबरोबर तिने तिच्या मैत्रिणीलाही सोडले, जेणेकरून तिने थोडी काळजी घ्यावी, कारण त्या फक्त संध्याकाळपर्यंत हॉटेलमध्ये होत्या. त्यानंतर हॉटेल मालकाने त्यांना इथे राहण्याची परवानगी दिली नसती. आपल्या मैत्रिणीला तिथे सोडून ती तिच्या कामात व्यस्त झाली.
आणि थोड्या वेळाने ती तिच्या कामातून मोकळी होऊन त्यांच्या खोलीत पोहोचली. तिला पाहताच बाई जोरजोरात रडू लागल्या आणि तिच्या पाया पडून म्हणाल्या, बेटा मी तुझ्या पाया पडते, बेटा प्लीज मला माझ्या घरी घेऊन जा. तेव्हा श्रेयाने त्यांना उठवले आणि म्हणाली, आंटी हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, प्लीज तुम्ही माझ्या पाया पडू नका, तुम्ही माझ्या आई समान आहात, तुम्ही उठा आधी प्लीज. हे बघा, असे नाही की मला तुमची मदत करायची नाही, पण माझी आता थोडीशी मजबुरी आहे, प्लीज तुम्ही धीर धरा, कदाचित देव तुमची विनंती ऐकेल आणि तसे झाले नाही तरी मी बॉसशी बोलून पाहते की त्याने तुम्हाला आणखी काही दिवस येथे राहू द्यावे. काळजी करू नका, माझ्याकडून शक्य आहे तितकी मी तुम्हाला मदत करेन. ठीक आहे, आता तुम्ही विश्रांती घ्या आणि जेवण करून घ्या. त्यांना जेवण देऊन श्रेया तिथून निघून गेली. बाईंचे मन असेही लागत नव्हते. त्यांना त्यांच्याच मुलांची काळजी वाटत होती की ते कुठे असतील, कसे असतील, कोणत्या अवस्थेत असतील. आणि इथे मुलगा आणि सून त्यांच्या आईला सोडून आले तेव्हापासून खूप खुश होते. घरी तर जणू काही उत्सव साजरा होत होता. त्यांना खूप आनंद झाला होता. त्यांची म्हाताऱ्या आईपासून सुटका झाली होती. इकडे संध्याकाळपर्यंत त्यांचा मुलगा त्यांना न्यायला आला नाही तर हॉटेल मॅनेजरने बाईंना खोलीतून बाहेर काढायला सांगितले. त्या मॅनेजरला विनवण्या करत होत्या. श्रेया देखील मॅनेजरसोबत बोलली, पण तो काहीच ऐकून घेत नव्हता. मॅनेजर श्रेयाला म्हणाला, तू एवढी ढवळाढवळ करत आहेस, पण मला सांग त्या खोलीचे पैसे तू देणार आहेस का? यावर श्रेया गप्पच झाली. तर तो म्हणाला, श्रेया फक्त आपल्या कामावर लक्ष दे. असे बाहेर कितीतरी लोक आहेत, मग मी सगळ्यांना मदत करून फिरू का? मी हे चॅरिटी हॉटेल उघडले नाहीये, त्यामुळे तुझं काम शांतपणे कर आणि या गोष्टीत पडण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि तो बाईंना म्हणाला, हे बघा आंटी, श्रेयाच्या विनंतीवरून मी तुम्हाला आजची रात्र आमच्या इथे राहून देतो, पण तुम्हाला सकाळपर्यंत दुसरीकडे कुठेही तुमच्या राहण्याचा बंदोबस्त करून घ्यावा लागेल, कारण मी तुम्हाला इथे जास्त वेळ राहू देऊ शकत नाही, नाहीतर माझी नोकरीही अडचणीत येईल. तुम्हाला कळतंय ना मला काय म्हणायचे? श्रेयाने होकारार्थी मान हलवली. मॅनेजर इतके बोलून तिथून निघून गेला. आता बिचारा बाई प्रार्थना करत राहिल्या की त्यांचा मुलगा त्यांना न्यायला येवो, पण रात्र निघून गेली तरी मुलगा आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रेया तिच्या कामावर येत होती तेव्हा तिने पाहिलं की मॅनेजरनं बाईंना धक्के देत हॉटेलमधून बाहेर काढत होता, कारण त्या हॉटेलमधून बाहेर निघायला तयार नव्हता. त्या पुन्हा पुन्हा हात जोडून विनवण्या करत होत्या की बेटा मला आणखी काही दिवस हॉटेलमध्ये राहू द्या, मी बाहेर रस्त्यावर कुठे राहणार. पण मॅनेजरने काहीच ऐकून न घेता शेवटी त्याने त्यांना धक्के मारत हॉटेलच्या बाहेर काढले. जेव्हा श्रेयाने हे सर्व काही पाहिले तेव्हा तिच्याकडून सहन झाले नाही की एका म्हाताऱ्या बाईसोबत असा व्यवहार ती तिच्या बॉसवर ओरडली आणि म्हणाली, हे काय आहे साहेब, मान्य करते की त्यांच्याकडे पैसे नाहीत, पण कोणासोबत कसे वागावे हे सुद्धा कळत नाही तुम्हाला. ही म्हातारी तुमच्या आईच्या वयाची आहे आणि तुम्ही तिच्याशी असे बोलत आहात. मॅनेजर म्हणाला, तू शुद्धीवर आहेस का? तुला माहीत आहे तू कोणाशी बोलत आहेस? मी तुला दोन मिनिटात नोकरीवरून काढून टाकू शकतो. मग तूही या आईसोबत रस्त्यावर भटकत राहा. हे सर्व ऐकून श्रेया म्हणाली, जर मला भटकायचे असते तर भटकून घेईन, पण तरीही मी तुमच्यापेक्षा चांगलीच आहे. माझ्याकडे भलेही पैसे नसतील, पण मला अक्कल आहे. कोणासोबत कसे बोलायचे. तुम्ही तर पैशांच्या मोहात सर्व अक्कल गहाण टाकली आहे. हॉटेलचे सर्व खोल्या रिकाम्या पडल्या आहेत. जर तुम्ही काही दिवस यांना राहू देणार तर कोणता पहाड तुटून पडणार आहे? असे तर नाही ना की तुमचे सर्व हॉटेल संपूर्ण एकही खोली रिकामी नाही आणि तुम्ही स्पेशल त्यांच्यासाठी एक खोली रिकामी करत आहात. तेव्हा मॅनेजर रागाने ओरडून म्हणाला, तुला काय बोलत आहेस आणि कुणाशी बोलत आहेस याचे भान ठेवून बोल. मी तुला या कामातून दोन मिनिटात हाकलून देईन. मग घेऊन जा या म्हातारीला तुझ्या घरी, कायमची सोबत ठेव. तेव्हा श्रेया म्हणाली, जर माझ्या हातात असतं तर मी त्यांना माझ्यासोबत घेऊनच गेले असते. आणि राहिला प्रश्न मला माझ्या नोकरीवरून काढून टाकण्याचा, तर तुम्हाला असे वाटते का की तुम्ही मला नोकरीवर ठेवून माझ्यावर उपकार करत आहात किंवा मला पगार देऊन माझ्यावर उपकार दाखवत आहात? मी इथे काही फुकटात काम करत नाही आणि मी फुकटात मिळाले पैसेही घेत नाही. मी इथे काम करते तेव्हा तुम्ही मला पगार देता आणि तुमच्यासाठी वर्कर्सची कमी नाही तर माझ्यासाठीही कामाची कमी नाही. तुमची नोकरी तुम्हालाच ठेवा. मी दुसरीकडे चांगली नोकरी शोधून घेईन, जिथे किमान मालकाची विचारसरणी इतकी वाईट नसेल. असं म्हणत श्रेयाने कमलाबाईंना सोबत घेऊन निघून गेली. आणि इकडे श्रेयाला देखील कळत नव्हतं की आता कुठे जायचे, कारण ती स्वतःच तिच्या मामा मामीसोबत राहत होती. तिचे आईवडील नव्हते आणि तिचे मामा तर ठीक होते, पण तिची मामी अजूनही श्रेयाला त्रास देत होती. आता श्रेयाला काय करावं काहीच सुचत नव्हतं, कारण ती बाई त्यांना सोबत घरीही घेऊन जाऊ शकत नव्हती आणि त्यांना असेच रस्त्यावरही सोडू शकत नव्हती. श्रेयाने विचार केला की कसा तर एक दिवस त्यांना तिच्या घरी ठेवू आणि दुसऱ्या दिवशी त्यांना त्यांच्या घरी नेऊन सोडावे. श्रेयाने तिच्या मामाला फोन केला आणि सर्व गोष्ट सांगितली, पण तिला कल्पना नव्हती की मामाचा फोन स्पीकरवर लावला होता आणि श्रेयाच्या मामीने ही सर्व ऐकले होते. जेव्हा मामीने सर्व ऐकले तेव्हा ती चिडली आणि श्रेयाला म्हणाली, तू सुद्धा या म्हातारीसोबत कुठे जाऊन तर मर, घरी येण्याची काहीच गरज नाही. एक तर तुलाच फुकटात खाऊ घालत आहोत आणि व दुसरीलाही घरी उचलून घेऊन यायची तुझी हिंमत कशी झाली? तुझ्यासारख्या भिकाऱ्यांना वाढवत राहण्यासाठी आमच्याकडे हरामाचा पैसा नाही. इतके बोलून श्रेयाच्या मामीने फोन ठेवून दिला. श्रेया रागही आला आणि खूप वाईटही वाटलं.
बाई यांनी तिला रडताना पाहिलं तेव्हा तिला विचारले की काय झालं. तेव्हा तिने मामीबद्दल सर्व सत्य सांगितले की तिचे आईवडील तिच्या लहानपणीच वारले. तेव्हापासून तिला तिच्या मामाकडे राहावे लागत आहे. आता श्रेयाने तिच्या मैत्रिणीकडून काही पैसे उधार घेतले आहेत आणि बाईंना त्यांच्या घरी सोडवण्यासाठी निघाली. पण जेव्हा ती त्यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की तिथे एक शोकसभा आयोजित केली होती आणि आतापर्यंत सर्वजण निघून गेले होते. फक्त मुलगा आणि सून कुटुंबातील इतर सदस्य होते. घरी काम करणारा नोकर होता. हॉटेलमध्ये एकूण तीन जण होते. त्यामुळेच मुलगा आणि सून एकमेकांशी बोलत होते. ते म्हणाले, शेवटी एकदाचा आपली कटकट संपली आणि आता इतक्या लांबून परत येण्याची इच्छा असूनही आई येऊ शकत नाही. तेव्हा त्याची बायको म्हणाली, एकदम बरोबर बोललात तुम्ही. अजून किती दिवस म्हातारी आपल्या छातीवर येऊन बसणार होती काय माहीत. आता तरी ती मेली आहे तर आराम मिळाल्यासारखे वाटत आहे, असे बोलून हसू लागली. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, मेली की या जगाच्या नजरेतून मारून टाकली आहे. असे बोलताच दोघेही नवरा बायको जोरजोरात हसू लागले आणि म्हणाले, जे झालं त्यातच आपलाच फायदा झाला आहे. आता आपली आई गंगेत वाहून गेल्यावर मेली की आपण तिला असेच सोडून आलो आहोत. इथे तर आम्ही जे काही सांगू तेच खरे मानले जाईल आणि एकदा आईचे डेथ सर्टिफिकेट झाले की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. डेथ सर्टिफिकेट झाल्यावर सर्व जमीन संपत्ती आपल्या नावावर होईल आणि मग आपण आपले आयुष्य आनंदाने जगू. प्रत्येक गोष्टीवर आपल्याला रोकटोक करायची. आता आपल्याला आपले आयुष्य जसे जगायचे आहे तसे जगू. या सर्व गोष्टी श्रेया आणि बाई यांनी ऐकून घेतल्या. हे सर्व ऐकून बाईंना आतून पूर्णपणे तुटून पडल्या या विचाराने की त्यांचा स्वतःचा मुलगा आपल्याच आईबद्दल असा विचार करू शकतो. त्यांना अश्रू अनावर झाले होते. त्या खूप अस्वस्थ होऊन फक्त रडत होत्या. इकडे श्रेया जी त्यांना मदत करू इच्छित होती आणि म्हणूनच त्यांना इथे आणले होते की कदाचित त्या खरंच त्यांच्या मुलापासून आणि सुनेपासून वेगळ्या झाल्या आहेत आणि त्यांना त्यांच्या मुलाला आणि सुनेला भेटायचे आहे. पण नेमके तेच झाले जे श्रेयाने विचार केला होता. दोघेही आपल्या आईला जाणून बुजून मारण्यासाठी तिथे सोडून आले होते. आता सत्य समोर आले तेव्हा श्रेयाने त्यांना समजवले आणि म्हणाली की आंटी, तुम्ही काळजी करू नका, पण आता मलाच कळत नाही आहे की मी तुम्हाला कुठे सोडू. इकडे माझाच राहण्याचा ठाव ठिकाणा नाही, मग मी तुम्हाला काय सांगू. पण बाई बिचारा रडत होत्या तेव्हा श्रेयाने त्यांना समजवले आणि म्हणाले की आंटी, मला माफ करा, तुम्ही आधीच खूप त्रासलेले आहात, वर मी तुम्हाला आणखी त्रास दिला आहे, कृपया मला माफ करा. पण काही हरकत नाही, जे होईल ते बघितलं जाईल. काही झाले तरी मी तुम्हाला चांगले आयुष्य देऊ शकले नाही तर मी तुम्हाला दिवसातून दोन वेळचे जेवण देऊ तर नक्कीच देऊ शकते. तुम्ही फक्त टेन्शन घेऊ नका. काही झाले तरी आपण आपले जीवन व्यवस्थित करू. माझी आई नसल्या म्हणून काय झालं, पण तुम्ही माझ्या आईसारखाच आहात. तुम्ही चला माझ्यासोबत, मी माझ्या मामा मामीशी बोलेन आणि तुम्ही माझ्यासोबतच राहायचे. जेव्हा श्रेयाने तिच्या मामांना फोन केला तेव्हा तिच्या मामाने तिला स्पष्ट नकार दिला की श्रेया, जर तुला लोकांचंच चांगलं करायचं असेल तर स्वतःचं कर.
घरी येण्याची काही गरज नाही. आणि त्यांनी फोन ठेवून दिला. आता श्रेयासमोर मोठं संकट उभे राहिलं की आता काय करायचं. पण तरीही त्यांचा साथ सोडला नाही आणि म्हणाली, आंटी तुम्ही चला माझ्यासोबत, माझ्याकडे थोडे पैसे आहेत, मी काही दिवस मॅनेज करून घेईन आणि मी पुन्हा कुठेतरी नोकरी शोधूनच घेईन. इतके बोलून ती कमलाबाईंना सोबत घेऊन शहरातल्या एका स्वस्त लॉजमध्ये थांबली. दिवसभर आपल्या मुलांचा विचार करत बाई रडत राहिल्या. पण रात्र होता होता त्यांच्या मनात विचार आला की जर त्यांचा मुलगा आणि सून इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकतात तर का म्हणून त्यांना अद्दल घडवू नये. आपल्या मुलाला आणि सुनेला धडा चांगला शिकवायला लागेल, नाहीतर भविष्यात प्रत्येक मुलगा प्रत्येक सून आपल्या आईवडिलांसोबत असेच करेल. बाईने ठरवले की त्यांचे डेथ सर्टिफिकेट बनवण्याआधी माझी जमीन आणि संपत्ती कायद्यानुसार माझ्याच हातात घ्यावी. दुसऱ्या दिवशी बाई श्रेयाला सोबत घेऊन वकिलाशी बोलल्या आणि पोलिसांना त्यांच्या घरी घेऊन गेले. आपल्या आईला पोलिसांसोबत आपल्यासमोर उभं पाहून मुलगा आणि सून दोघांचाही अचानक श्वास थांबला. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या तोंडून एक शब्दही बाहेर निघत नव्हता. बाईंनी पोलिसांना सर्व हकीकत आधीच सांगितली होती आणि म्हणूनच पोलिसांनी मुलगा आणि सून दोघांनाही अटक केली. त्या दोघांकडेही बोलायला काहीच उरले नव्हते, त्यामुळे ते दोघंही काहीच करू शकले नाहीत. पण बाईंनी पोलिसांना थांबवले आणि त्यांच्या सांगण्यावरून त्या दोघांना सोडले. पण त्यांच्या सांगण्यानुसार पोलिसांनी मुलगा आणि सून दोघांनाही घराबाहेर काढले आणि पुन्हा कधीच बाईंच्या आजूबाजूलाही न भटकण्याची ताकीद दिली. आता बाईंनी श्रेयाला आपल्यासोबत घेऊन त्यांच्या घरात राहू लागल्या. श्रेयासुद्धा छोटी मोठी नोकरी शोधली, तर दुसरीकडे बाईंनी त्यांचे स्वतःचे घर होते त्या श्रेयासोबत खूप आनंदाने राहू लागल्या. एका अनाथ मुलीला आईचे प्रेम मिळाले आणि एका आईला तिची काळजी घेणारी मुलगी. जे काम तिच्या सख्ख्या मुलाने आणि सुनेने केले नाही ते काम श्रेयाने केले होते. त्यांची काळजी घेतली होती आणि संकटात त्यांची साथ कधीच सोडली नव्हती. मग त्या श्रेयाची साथ कशी सोडू शकणार होता? म्हणून त्यांनी श्रेयाला स्वतःची मुलगी म्हणून दत्तक घेतले आणि दोघेही आनंदाने जगू लागले. काही काळानंतर एका अनाथ मुलासोबत श्रेयाचं लग्न लावून दिलं, जो व्यावहारिक आणि चांगल्या स्वभावाचा होता. आता सर्वजण एकत्र कुटुंबाप्रमाणे राहू लागले होते. जे प्रेम मुलगा आणि सून देऊ शकले नाहीत ते प्रेम एक अनोळखी मुलगी आणि जावईकडून मिळत होते. आता त्यांना कोणतीही कसलीही काळजी नव्हती आणि त्या आता पूर्णपणे निश्चिंत होऊन आपले उर्वरित आयुष्य जगू लागल्या. कधी कधी देवसुद्धा आपली खूप कठीण परीक्षा घेत असतो. त्यातून मार्ग काढून जो स्वच्छ मनाने पुढे जातो तो आयुष्यभर सुखी राहतो. आमचे असेच म्हणणे नाही की प्रत्येकच मुलगा किंवा मुलगा सून खराब असते किंवा बाहेरची लोकं चांगली असतात, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर देवासोबत आपणही प्रत्येक लोकांची परीक्षा घेतली पाहिजे. आपणही लोकांना ओळखले पाहिजे, तर आणि तरच समोरच्या व्यक्तीचा खरा चेहरा आपल्यासमोर येईल आणि आपले जीवन अधिकच सुखकर होईल. रडत बसण्यापेक्षा मार्ग शोधा, मार्ग काढा, लढा, संघर्ष करा. आयुष्य तुमचे आहे आणि ते कसे जगायचे हे पूर्णपणे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. सहमत असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा.